मित्रांनो, आपल्या आयुष्यात उद्या काय घडणार आहे याचा अंदाज घेता येणं ही एक वेगळी गोष्ट आणि त्याचा ठाम सुगावा लागणं ही वेगळी गोष्ट. तुम्ही सिक्स्थ सेन्स हा इंग्रजी सिनेमा पाहिला असेलच आणि त्यात त्या लहान मुलाला भविष्यात होणाऱ्या गोष्टींची पूर्वकल्पना मिळत असते, पूर्वसूचना मिळत असते. आता हे झालं सिनेमातलं. प्रत्यक्षात असं कधी काही घडतं का? तुमच्याही बाबतीत किंवा तुमच्या परिचितांच्या बाबतीत असं कधी झालंय का की होणारी गोष्ट किंवा घटना किंवा तिचा सुगावा तुम्हाला आधीच लागलाय? तर असा हा सिक्स्थ सेन्स. आपल्याकडे या विषयावरती फारसं बोललं जात नाही आणि जे कुणी बोलतात ना त्यांचा हेतूही तपासून घ्यावा लागतो. म्हणून आजच्या संडे विथ देशपांडेमध्ये मी याच विषयाला हात घालायचं ठरवलं. दृष्टी, गंध, ध्वनी, चव आणि स्पर्श अशा 5 ज्ञानेंद्रियांच्या म्हणजेच सेन्सेसच्याही पलीकडे सिक्स्थ सेन्स म्हणून काही असतं का? आणि असेलच तर ते नेमकं काय असतं? बरं, ही जर एक प्रकारची शक्ती असेल तर ती सर्वांनाच का लाभत नाही? दुसऱ्याच्या आयुष्यात तुम्हाला खरंच डोकावता येतं का? हे सारे गूढ प्रश्न आणि त्यांची उलगड करण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत. धार्मिकता, कर्मकांड, बुवाबाजी अशा थोतांडात न अडकता या विषयाकडे शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता येऊ शकतं का, हा विचार करून मी आज बोलतं केलं आहे याच विषयातील एक तरुण अभ्यासक श्री धवल आपटे यांना. तर सिक्स्थ सेन्स, अतिंद्रिय शक्ती आणि त्याच्याशी निगडीत असणारे एक गूढ उलगडण्याचा हा प्रयत्न आमच्या या गप्पांमधून होणार आहे. या विषयावर होणारा हा पहिलाच आणि तितकाच इंटरेस्टिंग पॉडकास्ट ऐकायला तुम्ही चुकवणार नाही याची मला खात्री आहे. नमस्कार, मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात Sunday With देशपांडे, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday With देशपांडे. मित्र हो, काही म्हणा पण काही प्रश्न मनात नेहमी उत्तरांच्या शोधात घुमत असतात. आपल्या आसपास कोणी काही सांगितलं किंवा काही बातमी किंवा कथा वाचली किंवा एखादा सिनेमा अथवा वेबसिरीज पाहिली की हे असे प्रश्न सुरू होतात. तुम्ही विश्वास ठेवावा की नाही अशा प्रश्नांचं एक प्रकारचं गूढ स्वरूप असतं, नाही का? गेली कैक वर्ष माझ्याही मनात
Sample complete. Ready to continue?